राज्यातील 65 वय असलेल्या त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली. या अंतर्गत चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट व सर्वाइकल कॉलर इत्यादी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदीसाठी 3,000 रुपयापर्यंतच्या रक्कम महाडीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी 4 मार्च ते 15 मार्च 2024 या कालावधीत सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण येथे अर्ज करावेत. अर्जासोबत सादर करायची कागदपत्रे, अटी, शर्ती. लाभार्थी हा 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केलेला असावा. आधार कार्ड, मतदान कार्ड जोडणे आवश्यक आहे. तसेच राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य, केंद्रशासित केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्यास त्याचा पुरावा किंवा तहसीलदार यांचा तत्सम सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. आधार संलग्न राष्ट्रीयकृत बँकेतील बचत खाते, बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, लाभार्थी कौटुंबिक वार्षिक 2 लाख रुपयाच्या आत असणे, स्वयंघोषणापत्र PCSद्वारे लाभार्थ्यांकडून सदरील प्राप्त रक्कम नमूद दिलेल्या योजनेप्रक्रियेत वापरण्यात येईल असे स्वयंघोषणापत्र प्राप्त करून घ्यावे. तसेच राष्ट्रीय योजनेचा, केंद्र पुरस्कृत सक्षम योजनेचा मागील 3 वर्षाचा लाभ घेतलेला नसल्यास स्वयंघोषणापत्र देखील नमूद करण्यात यावे. पैकी कोणतेही साहित्य खरेदी करणार याची माहिती अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. वरील कागदपत्राची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांना 4 मार्च ते 15 मार्च 2024पर्यंत सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय यांच्या ठिकाणी तुम्ही अर्ज सबमिट करायचा आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.